नमस्कार, मी Samiksha. Welcome back to my YouTube channel Samikshas Vlog. तर आज आहे चौदा तारीख आणि आम्ही चाललो आहे मोनाच्या गावी. सो आत्ता वाजलेत सात आणि साडेनऊची ट्रेन आहे kurduwadi ची. सो आम्ही निघालो आहोत आणि सकाळी कॅब बुक केली.
लग्न असतं गेली पण.
कधी? सकाळी सात वाजताच निघालो, त्यामुळे खूप लवकर आम्ही पोचलो. साधारणतः अर्धा एक तास लागला असेल आम्हाला. त्यानंतर मग आम्ही इथे वरती आलो. आपण नुसते आता ह्याच्याच व्हिडिओ काढत बसायचे.
एवढं व्हिडिओ येडपट.
असं आहे, मी बघ पहिल्यांदाच बघते.
हे व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे.
चले काय पण हा. आता मला काम. बरोबर नऊ वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक अनाऊन्स झाला आणि आमची जी ट्रेन होती ती प्लॅटफॉर्म क्रमांक पाचला लागलेली. इथं पण काय हैदराबाद ट्रेन बरोबर स टायमिंगवर ट्रेन आली साडेनऊला आणि मग आमचा डबा होता डी सिक्स. त्यानंतर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि नऊ पस्तीसला ट्रेन निघाली आमची. चला, किती वाजले ते? साडेनऊ ना? नऊ पस्तीस. आता डायरेक्ट सहा दिवसानंतर मुंबई वापस चालले. चलो बाय बाय पुणे. तिसरा हा आता हा आता.
त्यानंतर मग आता आम्ही दौंडला आलो आणि दौंडमध्ये थोडाफार नाश्ता केला. मी आणि काकाने नाश्ता केला, मोनाने वगैरे केला नव्हता. सो मोनाने आणि काकींनी चिक्की खाल्लेली. त्यानंतर मग दौंडवरनं आम्ही निघालो.
येते अजून, आता येते.
जाताना आजूबाजूला पूर्ण हिरवळ हिरवळ वाटत होतं, तर मला असं वाटत होतं की मी माझ्याच गावी चालले. सगळं मज्जा येत होती जाताना. आणि त्यानंतर आता पुढे थोड्या वेळात उजनी धरण लागेल, तर ते पण मी तुम्हाला दाखवते.
आणि हे बारेवाडी स्टेशन आहे. आईला सगळं कोरडच आहे गड्या. हो, काहीच पाणी नाही. आणि इथे समीक्षाताई बसलेल्या आहेत. ती आमची मम्मी गुफ्तगू करताना आणि ब्लॉगरच्या आज्ञेनुसार व्हिडिओ आडवा स्टार्ट झालाय. हा पहा व्ह्यू. समीक्षाचे अश्लील चाळे, अश्लील चाळे सुरू आहेत.
हे जे पाहताय तर ही चाके उजनी धरण. पाणी थोडं आटलेलं आहे, उन्हाळा चालू झाला आहे त्यामुळे. पण बघायला इतकं छान वाटतं आणि त्याच्यावरनं जर ट्रेन चालली असते तर. आता हे असं इतकं लांब लचक आहे. उजनी हे धरण भीमा नदीवरील कृष्णा नदीची उपनदी आहे असे म्हटले जाते. आणि त्याचप्रमाणे या धरणावरील तयार झालेल्या जलाशयाला यशवंत सागर असे सुद्धा म्हटले जाते. सो जाताना मला असा सुंदर असा व्ह्यू कॅप्चर करायला भेटला. तर हे आता संपेल आता दोन मिनिटात. मोनाच्या गावी जाताना रेल्वेमध्येच आम्हाला हे मोनाचे पाहुणे भेटले, तर मोनाची मम्मी त्यांना आमंत्रण देते लग्नासाठी.
आता आम्ही आलो कोपरजला. बघू अजून explore अजून जायचं बोट आहे. अधूनमधून व्हिडिओ काढते काय काय.
आता वाजले साडे अकरा. आता आम्ही जेऊरला आलो, जेऊर. तर उतरताना काही व्हिडिओ वगैरे करता आला नाही. सो आता आम्ही पोचलो आहे घरी. तर बाकीचे ब्लॉग्स मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये पोस्टच करेल. तर भेटूया पुन्हा काहीतरी नवीन घेऊन. Till the end, try once what others say you can do and you will never pay attention to their limitations again.